नीट घुसळ लोणी येऊ गावावर लोण्याचो गोळो या काय फेसच काढताय. आता आम्रखंड पण मिळणारा आणि श्रीखंड पण. तर दीपाली हे बनवता, मस्त चक्का झालेलो आहे व चक्का जाम पंच पकवान हा.
मस्त आहे. एवढी मेहनत करून मी बनवलंय.
आणि एवढा दीपालीने मेहनत करून बनवल्या ना, हे बासुंदी, हे आम्रखंड. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा gudipadawa, त्यामुळे तुमका सर्वांका गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या मॉप मॉप शुभेच्छा आमच्या फॅमिली कडसून. तर मंडळी गावावरसून इलो आम्ही, गावात खरंच लय मजा केलो आम्ही, होय ना? मजा ना, शिगम्याची मजा काय वेगळीच होती.
हा.
आणि आमची गावची फॅमिली दाखवलंय तुमका, आई बघूची होती, आई दाखवलंय, पप्पा दाखवलंय, माझा भाऊ विठ्ठल, आबा, गंधर्व, मनीष, माई, आमची पूर्ण संपूर्ण फॅमिली तुमका दाखवलं.
आहे
आणि तुम्ही आमच्या संपूर्ण फॅमिली का, आमच्या या संपूर्ण स्वीट फॅमिली का तुम्ही लय भरभरून प्रेम दिलास, लय चांगले चांगले कमेंट्स केलास आई का, आमका, आमच्या फॅमिली का, खरंच मनापासून तुमचे आभार.
आहे.
असंच प्रेम तुमचं आमच्यावरती ठेवा. आणि जियान आपले मांजरा पण गावात नेल्या नव्हती आणि सुखरूप घेऊन पण येला मुंबईत.
आयडियाने आपले माझे सुखरूप आणले.
तर मंडळी आज दीपाली काय काय बनवता गुढीपाडव्यासाठी आणि नवीन वर्षासाठी तर आपण बघणारच आहोत, स्पेशल काय ना काय बनवणार. त्याच्या अगोदर मी हार आणलाय, तो दरवाजाक लावून घेऊया. चला let's go.
Let's go.
अशा
हा लावायचे लोकांनी हा लावले पण आम्ही नाही.
हा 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 आपल्याक लेट झाला जरा. हय लाव काय वरती लाव,
अरे इथे लावा.
खालती लावा.
नको खालती ते दरवाजा उघडताना वांदे होते मग.
ए काही नाही होत.
लोकांनी पण तिकडेच
काय ना होणार.
आता पप्पा लावताय, हे सगळ्या लोकांनी लावले पण हाय
लावलंय ना. पाटी बघा कुठे लावलंय ते.
हो पप्पा ठीक आहे, आपण हे लावूया.
इथे कोपऱ्यात.
हा दरवाजा तुम्हीच सांगितलास, आता दरवाजाक लावा मग.
हं.
मग आता दरवाजाक लावतोय मी. अरे झाली की नाही दीपाली तयारी? म्हणजे तुझी तयारी झालेली दिसता साडी बिडी नेसून, जेवणाची तयारी झाली की नाही?
नाही, चालू आहे. जेवणाची चालू आहे ना.
चालू आहे ना? काय काय आज
हो, आज पदार्थ लय आहेत ना.
लय पदार्थ वा ऐकत नाही.
हो, shrikhandpuri, बासुंदी आ
shrikhandpuri ह्या काय बासुंदी, बापरे चालू आहे अजून आटूची आहे.
बासुंदी चालू आहे, झाले नाही अजून.
ह्या काय आहे ड्रायफ्रूट
ते याच्या श्रीखंड टाकू का?
पुरियो. आणि ते जेवणाक काय आमका श्रीखंड खायचा, आम्रखंड हा वाटता, आंबे दिसत.
भात, डाळ, आम्रखंड पण हा, श्रीखंड पण हा.
श्रीखंड पण, आम्रखंड पण, बासुंदी. आणि हय जेवणात काय हय पण दाखव.
मजा. जेवणा ना चण्याची उसळ,
चण्याची उसळ बटाटे घालून,
भेंड ह्याची मेथी, सॉरी मेथीची भाजी
मेथीची भाजी आणि ते काय गोडी डाळ, गोडी डाळ.
आणि गोडे डाळ, भात, पुरियो.
म्हणजे स्वीट मध्ये लय ह्या प्रकार.
स्वीट मध्ये लय आहे.
भावी जियाची मजा बाबा, आजी पण काय खाऊची नाही.
हो, आज नवीन कढाईचं उद्घाटन पण केलंय मी चांगल्या मुहूर्तात.
अरे बापरे, ह्याच्या चांगल्या मुहूर्ता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अक्षरशः. आता दीपाली ह्या तयारी करता, भावी जिया काय करतात बघूया बाहेर. हे टीव्ही बघतात वाटता, नाही काम करतात बाबा.
लस्सी
काय लस्सी का ताक.
बनवते.
तर हे भावी आता ताक घुसळता, नीट घुसळ, लोणी येऊ गावावर लोण्याचो गोळो. या काय फेसच काढता हे का आज येणार नाही वाटतं लो,
अरे हो, फेस नाही मग हात दुखता.
म्हणजे फेस काढू का पण तुझो फेस इलो वाटता. आणि हय दीपालीची आई पुरयो लागता आणि जिया त्यांका मदत करता, हयसून थंय डिलेवरी बॉय. तर युद्ध पातळीवर आता चालू हा काम सर्व. थोड्याच वेळात आता आमका जेवक भेटात. वाजले दीड, म्हणजे दोन वाजणार आमका, होय ना? अर्धो तास लागत ना अजून?
हो, दोन वाजता मिळेल.
कावळे ओरडतात.
झाला लास्ट आता श्रीखंड आणि आम्रखंड.
आता श्रीखंड आणि आम्रखंड मस्तपैकी हे बांधल्या ना, आणि आता हे दीपाली करू घेता.
मस्तपैकी
चक्का जरा, हा ह्यो बघ चक्का मस्तपैकी हा.
मस्त.
ह्याचा आता दीपाली श्रीखंड बनवणार आणि हे आंबे हत आणि त्याचा आम्रखंड.
थोडा श्रीखंड, थोडा आम्रखंड,
शाबाश, म्हणजे दोन्ही टेस्ट. आणि आपण देवगडच्या हात म्हटल्यानंतर आम्रखंड हवाच.
दोन्ही टेस्ट आहे. आम्रखंड
तर हे आता आम्रखंड पण मिळणारा आणि श्रीखंड पण.
आणि
तर दीपाली हे बनवता, मस्त चक्का झालेलो आहे, व चक्का जाम मस्त एकदम.
मस्त आहे.
तर आता फेटून घेता दीपाली मस्तपैकी आणि श्रीखंड आणि आम्रखंड खाऊ घेवा. तर हय आता सुरुवात झालेली आहे जेवण वाढू का दावत, आज दावत.
दावत आहे जेवण.
हय जेवणकारी आमचे बसलेले आहेत, हे तू नाही बसतस. आणि हय ही उसळ हा, हय वाटयो भरलेले आहेत. हय हा आम्रखंड, अस्सल devgad hapus चा आम्रखंड. आणि हय हा श्रीखंड, हय हा बासुंदी, ही सर्व घरात बनवलेली.
घरी बनवलेला
हय हा चवळ्याची आहे ना, नाही चण्याची उसळ मस्तपैकी malvani मसाल्यात बनवलेली.
चवळी नाही, चणे आणि बटाट्याची उसळ आणि मेथीची भाजी.
आणि थंय हेल्दी मेथीची भाजी, थंय पुरयो आणि devgad hapus आणि थंय ताक.
वड्या,
तर आज मस्तपैकी बेत हा, मजा आज. डाळ बघू आता. हे हे काय बासुंदी मस्तपैकी ड्रायफ्रूट आणि केसर, केसरयुक्त श्रीखंड,
बासुंदी, श्रीखंड श्रीखंड, आम्रखंड,
आम्रखंड,
उसळ,
उसळ, तो भात आत आहे.
मेथीची भाजी.
आंबे
आंबे पण आहेत ना असे
आणि आंबे. हय तो काय सिक्रेट मसालो आहे की काय ताकाचो?
नाही नाही, जिरा पावडर हा.
जिरा पावडर, मीठ बीठ टाकला की नाही?
हम्म, होय.
आणि कोथिंबीर, मिरची,
हम्म.
मिरची नको टाकू, भावीजी खावची नाही परत.
मिक्स करते.
तर मस्तपैकी ताक पण झालेला मस्तपैकी, सर्वांना ग्लास ग्लास येत, माका आधी ग्लास भर दे.
रेडी.
आणि आंबे हत आहे. तर आता आहे सुरुवात करता दीपाली, ताक वाढू का आता?
ताट पण आज स्पेशल गुढीपाडव्यासाठी नवीन आणलेला.
होय होय, दीपालीने खास घेतल्या ना ताट. हे मांजूर माझ्याकडे कशा, तुझ्याकडे ठेव, मासे नाही आहेत आज.
आज मासे नाही.
माशाचं नाव पण काढू नको, चांगलो दिवस आजचो.
माशाचं नाव काढू.
आणि ताट तर एकदम मस्त जा, डीमार्टसून दीपालीने आणल्यान खास एकदम.
आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मस्तपैकी हे केल्या ना दीपाले उद्घाटन, उद्घाटन नाही काय म्हणतात ते का उद्घाटन.
उद्घाटन केलं, उद्घाटनच केलं ताटाचा.
हां हां, लिंबू बिंबू दे बाबा काय ता.
लिंबू साखर सगळं देवा.
<laughs> मसाला बिसाला वाढ ताटात माझ्या,
मसाला बिसाला
हे पण
लोणचा बिनचा वाढतोय.
लोणचा बिनचा वाढता वाढता. तर आधी भावीची आग वाढ आणि आईक पण वाढताय आणि जेवण आहेत आमची दोन मांजरा.
हे आम्हा पहिलं बाळा.
जेव का काय नवीन शर्ट घातलास काय?
अरे दीपालीने साडी घातल्या ना, ह्यांच्याने ड्रेस घातल्या नवीन, आणि एवढा मेहनत करून दीपालीने बनवल्या ना, आणि मग माका कसं तरी वाटला टी शर्ट वरच होतंय तर पॅन्ट नाहीच घातलाय, तर शर्ट इस्त्री केलेला होता त्या घातलाय.
बरा काय.
तर आता खैसून सुरुवात करूचा असं झालेला पंच पकवान आणि एवढा दीपालीने मेहनत करून बनवल्या ना म्हणून मी शर्ट घातलाय.
पंचपक्वान्न एवढी मेहनत करून मी बनवलं सगळा.
तसं काय इरादो नव्हतो माझो. हैसून सुरुवात,
खैसून सुरुवात करणारास?
हैसून मीठ वाढल्या ना, लिंबू हा, त्याच्यानंतर हाय लिंबुवाचा लोणचा, मेथीची भाजी, चण्याची आणि बटाट्याची उसळ, हाय बासुंदी, हाय आम्रखंड आणि हाय श्रीखंड ड्रायफ्रूट घातलेले मस्तपैकी. त्याच्यानंतर हाय आंबे devgad hapus पाळेकरांचे, आणि हाय हा भात, त्याच्यावर डाळ आणि त्याच्यावर तुपाची धार सोडलेली, आणि हाय मस्तपैकी छास. तर खैसून सुरुवात करूचा, तर मी छासपासून सुरुवात करते, कारण भावीने या केल्या घुसाळलेला आता, आणि गरमी पण लय वाढलेली आहे.
हे बाप्पा.
एक नंबर
एक नंबर भावीन घुसळल्यान.
हम्म.
मस्त घुसाळल्या.
भावीचं जेवण झाला वाटतं तुमचा ह्या सजावट होईपर्यंत.
माझा सजावट होईपर्यंत
भावीचा झाला, जियाचा पण अर्धा झाला जेवण.
झालेला, जियाचा पण झालेला, ते का जायत अर्धो तास जायत जेव. तर हयसून सुरुवात मी आता छासपासून केलंय, आणि आता पुरी,
एवढा सगळा खाऊन डायबिटीज होतात.
आता श्रीखंड ना आम्रखंडापासून सुरुवात करते. दीपालीने एवढे मेहनत से बनवल्या ना
आंबे आवडता म्हणून आम्रखंड
आम्रखंड, आणि मस्तपैकी त्याच्यात एक आंब्याची भेस घातलेले आम्रखंड, सोन्याहून पिवळं.
हम्म. आता श्रीखंड
आता श्रीखंड
पांढरा शुभ्र.
पांढरा शुभ्र अगदी घरात बनवलं, ड्रायफ्रूट घातलेले, एक नंबर. आणि चमचो दे बघू, बासुंदी टेस्ट करते. बासुंदी मस्तपैकी ड्रायफ्रूट घातलेली बासुंदी आहे आणि केसर घातलेली.
अप्रतिम. हे तिन्ही स्वीट लय भारी झालेले आहेत.
तीन टेन out of
आणि याच्यात ना ten out of ten. आणि लय ना बा-, बाजारचे लय गोड असतात आणि लय असं म्हणजे हे श्रीखंड वगैरे ऑइली असतात, म्हणजे लय दिवसांचा.
मम्मीला मेहनत घेतलेली.
हे एकदम फ्रेश म्हणजे हा.
आताच आता
आणि पिस्ता पिस्ता घातलेले आहेत ना,
पप्पाला. हम्म, हम्म.
भाऊ तुला काय आवडला? श्रीखंड, आम्रखंड का बासुंदी?
बासुंदी कसं नवीन होत.
बासुंदी बासुंदी आवडली ते का?
बासुंदी आवडले
जियान अजून काय खाल्ला नाही वाटत स्वीटमध्ये. नाही खाल्लं अजून.
काय मी पण नाही केली.
माका या तिन्ही तिन्ही आवडले, कारण जास्त गोड नाही आणि नॅचरल फ्लेवर लागतं अक्षरशः. हम्म. परत एक, अ, श्रीखंडाचो
श्रीखंड लय आवडला वाटतं.
श्रीखंड मस्त पैकी भरभर के.
चला जेव घेवा आज पाडवा special thali.
आज ते पप्पा विसरले पण
आणि आईचा जेवण झाला, आई बसली आपण जेवण
मांजराला घेऊन.
ती वैतागली म्हणता तुम्ही काय तर शूटिंग करा, माका वाडा, मी जेवते आणि झोपते.
शूटिंग करा, लय वेळ तुमका लागता. हा, कारण वाजले पण अडीचच ना, लय वाजले
<laughs>
अडीच वाजले.
नाही लय बनवचा पण लय होता दीपाली का.
अडीच. मेहनत लय लागली, सगळा घरी बनवला ना.
हे दीट, दूध आटूका पण वेळ लागलो, त्याच्यानंतर आम्रखंड, श्रीखंड, त्याच्यानंतर ताक, ह्याने घुसळूक वेळ लावल्यान, त्यामुळे सर्व भारी याचा. आंब्याची टेस्ट घेऊची हा, ती पण सांगते, म्हणजे परत तुम्ही म्हणूक नकोस आंबा खाल्यान सांगल्यान नाही.
आहा.
हम्म. हम्म.
जियाने बाटे ठेवल्या ना पुसून साफ केल्या ना अगदी.
येवा जेवक मंडळी, जेव घेवा, आम्ही जेवतो, दीपाली पण जेव दे आता.
मी मी पण जेवते आता, जेवल्यानंतर भेटूया.
कल कलकल्ला असा, हा या कलकल्ला असा. तर आता आहे आमचा जेवण बिवून झालेला मस्तपैकी, आणि दीपाली भांडे बिंडे घासून मस्तपैकी आता आराम करता. अं, लय काम केलं ना बिचारीनं आज. आणि आज तरी मी म्हणते वेगळा दिसता, ते मंगळसूत्र वेगळा, बरोबर. तरी मगातपासून मी म्हणते ही का दीपाली का गिफ्ट इलिया
सास बाय सायली
साजबाई सायली, हा तिच्याकडसून या गिफ्ट इला.
आणि अजून पण येईल असं
अरे बापरे.
तुझे काय नाही काही.
आणि कानातले पण वेगळे आहेत वाटतं.
हो कानातले पण आहेत.
होय होय, कानातले पण हा. आणि हे बघा,
हे छोटे हार आहेत.
हे कोणाक भावीजी यासाठी ते का बोलव.
हा भावेजासाठी.
हे टाय चिपळी यावा आई यावा, तुमका गिफ्ट इला या बघ. मगातपासून घालायचे ना तेंका.
त्यांका माहित नाही होता ना.
ते बा हार इले तुमका.
ते काय तुमच्यासाठी इलेले आहेत.
हे मला
हे भावी तुला हा बस पाठवल्याने ह
टाळ चिपळ्यांसाठी पण पा पाठवलंय ना साजबाय सायली, ह्या साई रत्नागिरीचा जा, तर तुम्ही त्याच्याकडसून मागवू शकतास.
साजबाई सायली यांच्याने
खाली नंबर देतोय आणि तिचे इन्स्टा I D पण खाली मेन्शन करतो, साजबाय सायली.
हे घाल
तुमका जर हवा असला तर तुम्ही मागवू शकतास.
भारी दिसत ना जिया का? हा
बापरे मस्त टाईट कर थोडा
मस्त. हा
ते असं नेकलेस असं जिथे तसं बोललं.
बघू. वाव जिया,
आणि हे कानातले त्याच्यावर मॅचिंग, तसेच मॅचिंग कानातले मस्त छोटेसे आहेत.
हा नाही हा जियासाठी मस्त.
मस्त. भावीचं पण हा
भावीन काय लावा घातल्या? भावी बघूया, लय टाईट केलं.
टाईट केलं थांब जरा.
थांब जरा, हे काय समजत नाही. आणि वन ग्रॅमचे पण ज्वेलरी आहेत ना तिच्याकडे.
हो, वन ग्रॅमचे पण मंगळसूत्र, दागिने सगळं मिळता. तुमका हवा तसं तुम्ही मागवू शकता.
हा मग त्याचे इन्स्टा I D पण हा, ते तुम्ही बघू शकतास आणि त्यातून मागू शकतास. आणि त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप पण हा. आणि दुसरा म्हणजे तुमका हजार पाचशे रुपये दिवसाक जर कमवचे असले तर तुम्ही पण ते घेऊन विकू शकतास, त्याच्या मा हा मार्जिन तुमका मिळू शकता.
हा विकू शकता आणि तुम्ही पण कमवू शकता. हा तुमका हवे तरी पण तुम्ही मागवू शकता.
हा आणि तुम्ही पण विकून चार पैसे कमवू शकतास.
हा खंय पण होम डिलिव्हरी करू.
वा,
नथ नथचं पिन हा साडीसाठी,
साडीचो पिन आहे हो ना,
साडीचं पेन.
साडीचा हा लावायचो शेवट.
हम्म, पिन आहे तो. म्हणजे काय सर्व दागिने मिळतात होममेड.
हा मिळतं. आणि हे लॉकेट हे इकडे लावायचा, मंगळसूत्राच्या खाली लावायचे
आणि हे बघा हे लॉकेट आहे. हां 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 आणि त्याच्या कानातले असतात हे लॉकेट.
आणि मॅचिंग कानातले असतात.
ओके, हे बघ लॉकेट पण मस्त मस्त आहेत.
लॉकेट पण आहे छोटे.
हे बघ हे मस्त आहे. आणि त्याच्या कानातले हे आवडले मला.
हम्म चंद्रकोर सारखे हे कानातले पण छान आहेत.
हम्म, हम्म. हां हे ट्रेडिशनल वाटतात, मस्त वाटतं. हे मस्त वाटतात हे बघ, म्हणजे मोती असत ते असे.
हा हे मोठे आहेत ना, मस्त. माका तर आवडले त्या सगळा. तुम्ही पण मागवा, तुमका पण नक्की आवडा.
तुमका जर हवे असते तर तुम्ही पण मागवा किंवा
आणि सगळ्यांचे रेंज अफोर्डेबल हा, का जास्त महाग नाही आहेत. बाहेर मिळत तसेच.
हां महागडा नाही जास्त काय तर.
हा
आपले सर्वसाधारण माणसं ते हे ते हे उद्योगधंदे करतात तर त्यांना सपोर्ट करा.
हा
चला भावीजी या, मजाच झाली भावीजी याची.
हो, आज गिफ्ट पण इला, जेवपा पण भेटला.
जेवक पण त्यांच्या आवडीचा भेटला सर्व, बासुंदी, श्रीखंड, आम्रखंड, भावीन तर लय रेमटावला आंबे.
हो <laughs> सगळं मजेत गेलं. गेल्या वर्षी आपण नव्हतं ना गुढीपाडव्या, गावी होतो गेल्या वर्षी.
हा गेल्या वर्षी आम्ही गावाक होतो गुढीपाडव्याक, आम्ही शिगम्याक नाही गेल्या वर्षी गेलो होतो.
हो
आमका gudipadawa भेटलो होतो यांच्या परीक्षेमुळे, कारण परीक्षा यांचे लेट गेले होते आणि ह्या वर्षी यांची परीक्षा लवकर झाले, त्यामुळे आमका शिगमो भेटलो, gudipadawa नाही भेटलो.
gudipadawa नाही भेटला.
तर तो Vlog No वीस हा तुम्ही नक्की जाऊन बघा. आम्ही गेल्या वर्षी गावात होतो, gudipadawa आई पप्पांसोबत नाही आम्ही गंधर्व मनीष थंय गावात साजरो केलो होतो, लय मजा येली होती. आणि यंदा आम्ही शिगमो साजरो केलो.
आता पुन्हा जाणार आहोत.
आता परत आम्ही हनुमान जयंतीक जाणार आहोत. माका वाटतं एकवीस का बसणार आहोत ना, हा, वीस का बसणार, एकवीस का जाणार आहोत आणि तेवीस का हनुमान जयंती आहे.
वीस का बसून एकवीस का जाणार.
आणि ते आमच्या वाडीतच, अ, मंदिर आहे आणि लहानपणापासून मी थंय जाते पूजा वगैरे करू का. हनुमान जयंती दिवशीच पूजा असता आणि मी पूजेक बसले नाही, तर त्या पूजेक बसूसाठी आम्ही आता सर्व जातो हनुमान जयंती पण आणि पूजेक पण बसणार आहोत. तर, अ, तेव्हा पण ते लॉग बघा तुम्ही. आणि ह्या व्हिडिओची आमच्या सांगता करतो, बरोबर ना?
हो.
काय सांगूचा अजून कोणा काय बोलूचा चार शब्द? तर ह्या व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट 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 फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. yeva kokan aaploch asa आणि.
आणि साज बाय सायली पण आपलीच असा.